नमस्कार, स्मिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण इन्स्टंट कैरीचं लोणचं बनवणार आहोत. ते झटपट 5 मिनिटात बनवून तयार होतं आणि छानही लागतं, त्याची चव एकदम छान लागते. तर त्यासाठी आपण ही कैरी घेतलेली आहे एक, त्यानंतर थोडीशी मोहरी घेतलेली आहे, त्यानंतर हिंग घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीप्रमाणे, लाल तिखट घेतलेलं आहे, कढीपत्त्याची पाने घेतलेली आहे थोडीशी आणि गूळ घेतलेला आहे आणि फोडणीसाठी तेल घेतलेलं आहे. तर आता सर्वप्रथम आपण कैरी चिरून घेणार आहोत. तर हा देठाकडचा भाग काढून टाकायचा. त्यानंतर ही कैरीची साल आहे ती आपल्याला अशी काढून टाकायची आहे अशी. तर हे बघा, कैरीची साल मी काढून घेतलेली आहे. आपण आता याला चिरून घेऊयात कैरीला. तर ही कोय आपल्याला काढून टाकायची आहे यामधून. तर कैरीची कोय मी काढून टाकलेली आहे. आता आपण याच्या एकदम बारीक बारीक फोडी करून घेणार आहोत. तर हे बघा, एकदम लहान लहान फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे बघा, अशा पद्धतीने आपण या फोडी करून घेतलेल्या आहे. आता सगळी कैरी मी अशी चिरून घेणार आहे. तर हे बघा, अशा पद्धतीने मी ही कैरी सगळी चिरून घेतलेली आहे. तर आता आपल्याला यामध्ये हा गूळ घेतलेला आहे तो टाकायचा आहे. त्यानंतर मीठ टाकायचं आहे यामध्ये. त्यानंतर लाल तिखट टाकायचं आहे यावरती. आणि ह्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मी हातानेच मिक्स करणार आहे.
तर आपण आता लोणच्याला फोडणी देऊन घेणार आहोत. तर त्याच्यासाठी मी तडका पॅन ठेवलेला आहे गॅसवर. तर त्यामध्ये मी तेल टाकणार आहे हे. त्यानंतर तेल चांगलं गरम झालं की त्यामध्ये आपल्याला मोहरी टाकायची आहे. मोहरी चांगली तडतडली की त्यामध्ये आपल्याला हिंग टाकायचं आहे. त्यानंतर आपल्याला कढीपत्त्याचे पाने टाकायचे आहे आणि हे गॅस बंद करायचे आहे आपल्याला. तर आता ही फोडणी आपल्याला ह्या कैरीवर ओतून घ्यायची आहे. हे बघा. आणि ह्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सगळा मसाला कैरीला लागला पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. तर हे बघा, आपलं इन्स्टंट लोणचं कैरीचं तयार झालेलं आहे. तर तोंडी लावण्यासाठी कशाबरोबर आपण तोंडी लावू शकतो, भाकरीबरोबर, चपातीबरोबर किंवा वरण भात लोणचं हे अशा पद्धतीने आपण करून खाऊ शकतो. झटकीपट 5 मिनिटात हे लोणचं तयार होतं आपलं आणि किती छान दिसते बघा आणि चवीलाही खूप छान लागतं हे. तर एकदा नक्की करून बघा अशा पद्धतीने. तर हे बघा, आपलं लोणचं छान असं तयार झालेलं आहे. मी एका बाउलमध्ये काढून घेतलेलं आहे. जर तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही पण एकदा असं झटकीपट 5 मिनिटात तयार होणारं लोणचं करून पहा. पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.